गणेश पांडुरंग कदम, खुनेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. म्हणजे तुमचा अभिप्राय ऐकतो सकाळपासून, तुम्ही जे पोटतिडकीनं बोलताय हा बोलणारा माणूस मी पहिल्यांदा बघितला. म्हणजे मी नऊ दहा वर्षापासून आपल्याकडे डाळिंब आहे, अनेक ठिकाणी गेलो मी, जागेवर माल दिला, पण हीच शेतकऱ्याची व्यथा जाणून घेणारे जर अजून जर माणसं मिळाली किंवा राजकर्ते असतील किंवा अजून कोणी असेल, व्यवस्था असेल, व्यवस्था म्हणतो आपण संपूर्ण व्यवस्था, तर संपूर्ण व्यवस्थेने जर विचार केला तर शेतकऱ्याची अवस्था बदलायला वेळ लागणार नाही ना. पण जर कोणी अवस्थाच ऐकून घेत नाही तर व्यवस्था बदलन कशी? मग याला आणखी कोणी काय केलं पाहिजे? तुम्ही जे कार्य करताय हे कार्य अजून कोणी केलं पाहिजे किंवा कोणी करायला पाहिजे किंवा ही जबाबदारी कोणी घेतली पाहिजे? ही जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही आहे.
पहिली गोष्ट, आज एक पॅटर्न तयार झालेला आहे या डाळिंब क्षेत्रात किंवा भाजीपाला फळांच्या गाड्यामध्ये, म्हणजे विक्री व्यवस्थेमध्ये. गाडीवाल्याला पकडलं की माल दुकानापर्यंत पोहोचतोय, गाडीवाल्याला कमिशन दिलं की माल दुकानापर्यंत येतोय, ही पॅटर्न तयार झालाय. आणि आज मला दुःख या गोष्टीचं वाटतंय की जो काबाड कष्ट करतोय त्याच्याशी साधं बोललं पण जात नाही एखाद्या आडत्याचं किंवा व्यापाऱ्याचं, मध्यस्थाला जास्त डिमांड दिलं जाते. आणि जो काबाड कष्ट करतोय म्हणजे त्याला ऊन वारा पाऊस सगळं संकटाशी सामना करतोय, त्याच्याशी ज्यावेळेस नाळ जुडल. आज ही पन्नास वर्षाची गणेशराव फर्म आहे आणि ह्या फर्मला तीन फर्म आपण डाळिंबात चालू करतोय, कुठेही माल कमी नाही, पण केवळ आणि केवळ आम्ही एक फर्म जरी चालू असते तरी आमची रोजीरोटी चालली असती. पण कमीत कमी हजारो कुटुंब आज आपल्या व्यवस्थेत जगतायत. मग त्यात हमाल असेल, व्यापारी असेल, तुमचा कामगार असेल, ट्रान्सपोर्टवाला असेल, सगळे जगतायत. पण ह्या व्यवस्था देताना मेन केंद्रबिंदू मानलाय शेतकरी. मुळात लाखो शेतकऱ्यांना कुठेतरी दिशा मिळायला लागलेली आणि ही व्यवस्था ज्या वेळेस तुम्ही असं समजा माल कमी पडायला लागला आणि आमच्याकडेच माल वाढायला लागला, का वाढायला लागला? एखाद्या आडत्यांनी किंवा एखाद्या व्यापाऱ्यांनी जर विचार केला, अरे हा तर कमिशन पण देत नाही आणि हा ह्याच्याकडे आवक का वाढते, तर त्यावेळेस त्या व्यापाऱ्यांनी त्या आडत्यांनी थोडासा विचार करायला सुरुवात केली की अरे मध्ये आपण हजारो रुपये लाखो रुपये देतोय मधल्या गटखांना, त्याच्याऐवजी आपण शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी थोडीशी यंत्रणा स्वतः उभा उभी राहू करू. आणि त्यावेळेस मग खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र पूर्ण पेटलेला दिसेल. त्यासाठी तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाताय त्या ठिकाणी तुम्ही हक्काने विचारलं पाहिजे. तुम्ही गाडीवाल्याला जेवढा न्याय देताय, गाडीवाल्याला जेवढा सन्मान देताय, तेवढा आम्हाला का देत नाही?
आणि ज्यावेळेस तुमचा विचार हा वेगवेगळ्या विक्रेत्यांच्यापर्यंत पोहोचेल तर त्यावेळेस त्याला प्रश्न पडेल, अरे खरंच आपण गाडीवाल्याला कमिशन देऊन आपलं आर्थिक नुकसान करून घेण्यापेक्षा आपण जो माल घटक पिकवतोय त्या घटकाला जर न्याय दिला तर आपलं पैसे पण वाचतील आणि आपण व्यवस्था देत असताना आपली त्या शेतकऱ्याची नाळ पण जवळीक येईल. आज जर मी फक्त पैशाचाच विचार केला असता तर मी व्यवस्था लावून घरी बसून मी पैसे मोजू शकतो, माझ्या खात्यावर पैसे येऊ शकतात. मी एवढ्या पावसात, एवढ्या उन्हात, वाऱ्यात तुमच्यापर्यंत येण्याची सुद्धा गरज नाही. आणि आज मला इथं तुमच्याशी संवाद साधण्याची पण गरज नाही, कारण मी आवक थांबवतोय. आपली जरा थांबा, मंदी झाली नाही तर उतरायला जागा नाही, ही परिस्थिती तुम्ही अनुभवताय. आजही Nashik मध्ये एक नंबरची आवक आपली आहे, पुण्यामध्ये एक नंबरची आवक आहे, इंदापूरमध्ये एक नंबरची आवक आहे, Rajasthan Gujrat मध्ये तीच परिस्थिती आहे. पण तुमचा जो प्रश्न आहे, ही व्यवस्था सगळी का करू शकत नाही, हे राज्यकर्त्याकडनं आपल्याला अपेक्षा नाही. राज्यकर्ते नुकसान होतं त्यावेळेस कुठंतरी आपल्याला अनुदान देण्याचा प्रयत्न करतात, ते अनुदान तुटपुंज असतं, हेक्टरी असतं, पण आपलं नुकसान लाखो रुपयात झालेलं असतं. त्यावेळेस आपणच आपले घटक जर तयार केले, माझं तर उद्दिष्ट आहे की आपण फक्त पिकवतो पण आपण विकत नाही, तर विकण्याची सुद्धा यंत्रणा आपल्याच भागातला एखादा जर मोठ्या कुटुंबातला तरुण असेल, त्यांनी जर माल जाग्यावर खरेदी करून जर माल व्यवस्था बाहेर पाठवायची जर केली तर मला असं वाटतंय की ही जी बाहेरून आपल्याला येऊन जी पैसे कमवतात मंडळी, ह्यांना कुठंतरी अटकाव बसेल. पण आपण फक्त पिक पिकवतोय, आपण विकत नाही. आपला शेतकरी ज्यावेळेस जागरूक होईल, जागा होईल, त्यावेळेस आता मी एक पाहिलं, संकेत यलमार म्हणून आजनाळ्याचे शेतकऱ्यांच्या म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा आहे. ज्या वेळेस मी अतुल तोंडलेंच्या बागेत गेलो होतो सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यात तोंडले गावी, त्यावेळेस त्या कुटुंबामध्ये शंभर एकर डाळिंब असताना तो मुलगा आज स्वतःचाही माल एक्सपोर्ट करतोय किंवा देशात पाठवतोय, त्याचबरोबर इतरांचा सुद्धा मालाला न्याय द्यायला जातोय. त्यावेळेस वादळ पेटलं नव्हतं, मी आपण वादळ पेटवलं होतं, ऐंशी पंच्याऐंशीचा रेट आला होता, मी सांगितलं होतं लवकर दीडशे रुपये होईल, एकशे एकावन्न रुपयांनी बाग जाग्यावर खरेदी झाली. त्या बागेत मी गेलो होतो, त्याचा सन्मान केला होता. तो सन्मान करताना मला अभिमान होता, तो शेतकऱ्याचा मुलगा होता खरीददार, आणि देणाऱ्याला सुद्धा त्यांनी एकशे शंभर एकशे दहाचा रेट पाहत होता, पण माझ्या विश्व शब्दावरती थांबून त्यांचे पन्नास रुपये त्या शेतकऱ्याचे वाढले होते. जर पन्नास रुपये वाढले तर एका पिकअपला एक लाख रुपये वाढले. एक लाखाचं पिकअप त्यांच्या पाच पिकअप नेले तर पाच लाख रुपये वाढले होते. आणि ही व्यवस्था बदलायची असेल तर मला दुसऱ्याकडनं अपेक्षा करण्यापेक्षा आपल्यातलाच तरुण ज्यावेळेस रोज रोजी रोजंदारीसाठी नोकरीकडे जातोय तर त्याच्याऐवजी त्यांनी व्यापारी जर झालं तर मला असं वाटतंय की यांची गाडी पण आहे, यांचा माल पण आहे, पण हे न कमिशन घेणाऱ्याच ठिकाणी येतात, कारण त्यांची तळमळ आहे की शेतकऱ्याला किती कष्ट पडतात. त्यावेळेस जर आपल्याला व्यापारी म्हणून आपल्यातलाच कुटुंबातला मुलगा आपल्या परिसरात माल घ्यायला लागला तर तो योग्य मोबदला घेईल.
तो समजेल की मला पन्नास हजार महिन्याला मिळत होतं, मी पन्नास हजार दिवसाला कमवण्यापेक्षा मी महिन्याला भले लाख कमील, पन्नास हजाराचे लाख कमील, पण जर दिवसाला व्यापारी पन्नास हजार रुपये कमवण्याच्या भूमिकेत माल घेत असेल तर पंचवीस पाचा सव्वाशे म्हणजे बारा साडेबारा लाख रुपये हा महिन्याला कमावतोय. जर एखादा व्यापारी जास्त मुनाफा कमवून तर आपल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या मुलांनी पन्नास हजार पेक्षा एक लाखाची अपेक्षा धरली तर तो पण चांगला जगेल, त्याला सुद्धा आपल्यात राहून आपल्यातल्याच लोकांची सेवा करायला येईल. त्यावेळेस दुसऱ्याकडनं अपेक्षा करण्यापेक्षा आपणच आपली व्यवस्था उभी केली तर मला असं वाटतं की आपण मुलं शिकवतोय आणि नोकरीला पाठवतोय. फक्त मुलं शिकवण्यापेक्षा आपलाच माल खरेदी करा, शेजारच्या बाजारपेठेत जा, एक्सपोर्ट करा. उद्याचं भविष्य मी नेहमी सांगतो की Sharad King आता हे आलेले, कालच मला विठ्ठल अण्णांनी सांगितलं, काल पांडुरंगाचा एका आखाडी एकादशीचा दिवस म्हणजे एकादशीचा दिवस होता, पांडुरंगाचं म्हणजे त्यांच्या नावातही विठ्ठल आहे, पण त्यांनी जे काही कार्य चालू केलेले आहे मी त्यांची वाहवा करत नाहीये किंवा त्यांचा लय कुठं काय हे करत नाही, पण त्याची जी कातडी चांगली असल्यामुळं तो माल कालच त्यांनी मला सांगितलं, आपला पहिला पहिला माल एक्सपोर्ट झाला अमेरिकेला Sharad King, जो की पावसाच्या पिरियडमध्ये सुद्धा एक्सपोर्ट होत नाही तो माल झाला. आणि बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना समज होता की Sharad किंगचा माल एक्सपोर्ट होत नाही, पण मी त्यांना ठामपणे सांगितलं की मी त्या बागेचा दोन वर्ष सर्वे करतोय आणि माझ्याकडे माल यावा म्हणून नाही. उद्याचा भविष्यकाळ शंभर देशामध्ये एक्सपोर्ट होईल. पुणे जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ पुरंदरला होतंय, त्यावेळेस इथल्या चार महाराष्ट्रातला सगळा माल शंभर देशात जाईल. म्हणून ही दुसऱ्याकडनं अपेक्षा व्यक्त करण्यापेक्षा गणेशराव आपल्याला त्या पद्धतीने जर आपण गेलो तर मला असं वाटतंय की ही व्यवस्था ऑटोमॅटिकच सुधरल आणि मग बाहेरची लोक सुद्धा म्हणतील आपण जर सेवा चांगली त्या ह्यांच्यासारखी नाही केली, एक आडत्या सुधारून उपयोग नाही आणि एक व्यापारी सुधारून उपयोग नाही, ही सगळी यंत्रणा जेव्हा सुधारेल त्यावेळेस कुठेतरी बळीराजाचं राज्य येईल.
बरोबर
पण त्यासाठी आपल्यातलीच माणसं तयार व्हावं लागतील, आपल्यातली
बरोबर. तयार होणं ते आपल्यासारखे राहिले पाहिजे.
हा होतील ना, राहतील. कारण हे शेजारीच उदाहरण, गाडीवाला आहे, कमिशन मिळतो म्हणून जाताय तुम्ही, तुम्ही न्याय मिळतोय म्हणून येताय, आणि ते व्यापारी सुद्धा आपल्यातलेच न्याय द्यायला येतील, कारण ती शेतकऱ्याची मुलं असतील. असं माझं वैयक्तिक मत आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये फक्त गाडीवाल्यावरती विश्वास ठेवून जाण्यापेक्षा आपण मोकळं गेलं पाहिजे, तिथल्या व्यवस्था पाहिले पाहिजे आणि मग आपण तिथं माल टाकला पाहिजे.
हा, बरोबर बरोबर.
बरोबर? धन्यवाद.